नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज वार shanivar आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवांना समर्पित केला जातो. तर shanivar हा शनिदेवाला समर्पित केला जातो. परंतु या शनिवारच्या दिवशी आपण जर भगवान हनुमानांची सेवा जर केली तर आपल्याला या भगवान हनुमानांसोबत शनिदेवाचा सुद्धा आशीर्वाद प्राप्त होत असतो आणि यामुळे आपल्या कुंडलीतील शनिदोष जो आहे तो सुद्धा दूर होत असतो. यासोबतच राहू केतूचा प्रभाव सुद्धा कमी होत असतो. या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपायसुद्धा करायचे असतात, जेणेकरून आपल्या घरातील नकारात्मकता जी आहे ती दूर होईल. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाचा एक प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला संध्याकाळी आपल्या घरामध्ये कापुरासोबत अशी एक वस्तूही जाळायची आहे. यामुळे 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल, घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्याकडून शनिदेवाची पूजा ही दररोज होत नाही. आपल्या शास्त्रात असं सांगितलं आहे की शनिदेव लोकांना त्यांच्या कर्मानुसार फळ देतात. जर आपल्याकडून काही सेवा झाली नाही किंवा कोणते उपाय झाले नाही तर त्यांना राग आला तर आपल्याला अनेक अडचणींना सामोरे जावं लागतं आणि यामुळेच आपल्या आयुष्यामध्ये अडचणी या निर्माण होत असतात. मग त्या अडचणी पैशांच्या असेल, शारीरिक असेल किंवा मानसिक असेल किंवा आपली महत्त्वाची कामं असेल ती पूर्ण होत नसेल, आपल्या घराची प्रगती होत नसेल, आपल्या घरातल्या मुलांची प्रगती होत नसेल, कर्त्या पुरुषाची प्रगती होत नसेल, अशा अनेक प्रकारच्या अडचणी ज्या आहेत यांना आपल्याला सामोरे जावं लागतं. ज्या घरावर, ज्या व्यक्तीवर शनिदेवाचा आशीर्वाद असतो त्या व्यक्तीचे सर्व संकट दूर होतात आणि म्हणूनच प्रत्येकजण या शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी काही ना काही उपाय आणि सेवा हे करत असतात. आणि हे उपाय करण्यासाठी shanivar हा अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. जर या तुम्ही शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय जर केले तर तुमच्या नशिबाचे बंद केलेले कुलूपही उघडू शकतात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी 3 उपाय सांगणार आहे. तुम्हाला हे तीनही उपाय करायचे आहे किंवा तुम्हाला जो शक्य होईल तो उपाय तुम्हाला आज या दिवशी करायचा आहे. आपल्या घरामध्ये वारंवार संकट येत असतील, दारिद्र्य येत असेल, पैसा टिकत नसेल, घरात भांडणं होत असेल, महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल तर आपल्याला शनिवारच्या दिवशी एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे.
त्यात पाणी भरायचं आहे आणि थोडीशी साखर टाकून आपल्याला ते पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यानंतर पिंपळाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा माराव्यात आणि तुमची इच्छा ही तुम्हाला व्यक्त करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एखाद्या नोकरीमध्ये यश मिळत नसेल, आपल्या मुलांना नोकरीमध्ये यश प्राप्त होत नसेल किंवा घरातल्या कर्ता पुरुष असेल त्याचा एखादा व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल, तर आपल्याला शनिवारच्या दिवशी एक काळा कोळसा घ्यायचा आहे आणि हा काळा कोळसा जो आहे तो आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. आणि हा विसर्जित करत असताना तुम्हाला शनिश्चराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे नोकरीत यश मिळेल, तुमचं उत्पन्न वाढेल आणि तुमचा व्यवसायही चांगला चालू लागेल. जर तुमच्या घरामध्ये कष्ट करूनही पैसा टिकत नसेल, धन टिकत नसेल, आलेला पैसा हा खर्च होत असेल, तर तुम्हाला शनिवारच्या दिवशी एक काळा कपडा घ्यायचा आहे. या काळ्या कपड्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ आणि थोडासा कापूर टाकायचा आहे. त्याची एक पोटली तयार करायची आहे आणि ही पोटली तुम्हाला शनिवारच्या दिवशी जाऊन शनी मंदिरामध्ये ठेवून यायची आहे किंवा मारुतीच्या चरणी तुम्हाला अर्पण करायचे आहे. हा उपाय केल्यामुळे धनसंबंधित अडचणी या दूर होतात, आर्थिक अडचणी या देखील नष्ट होतात. यानंतर आता मी तुम्हाला हा जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. बाकी जे उपाय मी तुम्हाला अगोदर सांगितलेले आहेत हे उपाय तुम्ही सकाळीही करू शकता, परंतु हा उपाय जो आहे तो आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय आपल्याला आपल्या घरातला दारिद्र्य, गरिबी नष्ट करण्यासाठी, आपल्या घराची प्रगती होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकून राहण्यासाठी तुम्हाला shanivar आहे तर आज शनिवारच्या दिवशी तुम्हाला 5 लवंग घ्यायच्या आहेत, 3 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि 3 वेलची तुम्हाला घ्यायच्या आहेत. लवंग हे अखंड असायला हवे, तुटलेले फुटलेले तुम्हाला लवंग घ्यायचे नाही. याचबरोबर ज्या 3 विलायची आहे त्यासुद्धा आपल्याला चांगल्या घ्यायच्या आहेत, तुटलेल्या फुटलेल्या विलायची तुम्हाला घ्यायची नाही. यानंतर तुम्हाला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे आणि या मातीच्या भांड्यामध्ये तुम्हाला या तीनही वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला एकत्र करून जाळायच्या आहे. आणि हे प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला तुमच्या सगळ्या घरामध्ये तुम्हाला ते फिरवायचं आहे. आणि हे फिरवत असताना तुम्हाला shreeswamisamarth shreeswamisamarth या मंत्राचा कंटिन्यू जप करायचा आहे. यानंतर ते भांडं जे आहे ते आपल्याला आपल्या देवघरासमोर ठेवून एक वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. यानंतर ते मातीचं भांडं आपल्याला घ्यायचं आहे. त्यामध्ये जी राख झालेली असेल ती राख आपल्याला स्वतःच्या कपड्यावरती आवर्जून लावायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरातले जे मुलं असतात त्या मुलांच्या कपड्यावरती सुद्धा तुम्हाला लावायचे आहेत. घरातला कर्ता पुरुष असेल त्याची प्रगती होत नसेल तर त्याच्या कपड्यावरती सुद्धा तुम्हाला लावायचे आहे. यानंतर उरलेली जी राख आहे ती तुम्हाला तुमच्या घराच्या उंबरठ्यावरती चोळून द्यायची आहे.
तर असा हा उपाय तुम्हाला शनिवारच्या दिवशी करायचा आहे. सांगितलेले सर्व उपाय हे अतिशय प्रभावी उपाय आहे. आता तुम्हाला हा कापुराचा जो उपाय सांगितला आहे हा उपाय तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक शनिवारी तुम्हाला करायचा आहे. यामुळे आपल्या घरातली नकारात्मकता ही दूर होईल, दारिद्र्य हे नष्ट होईल, लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर राहील आणि यामुळे आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.